नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा सोळावा हप्ता दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. परंतु एक ध्यानात ठेवा, आज शेवटची तारीख आहे. अनेक लाभार्थी PM किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. यामध्ये कोणते शेतकरी बाद ठरणार आहेत, आज शेवटची तारीख का ठेवण्यात आली आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. PM किसान योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला जमा होणार आहे, परंतु यामध्ये तुमचा नंबर राहणार आहे का? आज शेवटची तारीख आहे, बारा वाजेपर्यंत तुम्हाला हे काम पूर्ण करायचं आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत एक कॅम्पेन राबवला गेला आहे. या कॅम्पेन अंतर्गत जे लाभार्थी ई के वाय सीपासून वंचित आहेत अशा लाभार्थ्यांना हप्ता सोळावा मिळण्यासाठी हा कॅम्पेन सुरू करण्यात आला होता. यामध्ये अनेक लाभार्थी ई के वाय सीपासून वंचित होते. अशा लाभार्थ्यांना सी एस सी सेंटरवरती एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख ठेवण्यात आली होती. मित्रांनो, तुम्ही जर ई के वाय सीपासून आत्तापर्यंत वंचित असाल, ई के वाय सी तुम्ही जर केली नसेल तर आज बारा वाजेपर्यंत म्हणजे रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तुम्ही ई के वाय सी करून घ्या, तरच तुम्हाला येणारा सोळावा हप्ता मिळू शकतो. अन्यथा तुम्ही या सोळाव्या हप्त्यापासून नक्की वंचित असणार आहात. मित्रांनो, वारंवार केंद्र सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलेले आहेत, कॅम्पेनसुद्धा राबवले गेले आहेत. या कॅम्पेनच्या अंतर्गत तुम्ही जे काही तुमची त्रुटी होती ती त्रुटीची पूर्तता केली असेल, अर्ज दिला असेल तर पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये अनेक लाभार्थ्यांनी अर्ज भरलेले होते, अनेक लाभार्थी त्रुटीसाठी अर्ज केले होते. अशा लाभार्थ्यांना सर्व अप्रुव्हल मिळालेले आहेत. लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, ई के वाय सीचा प्रॉब्लेम असेल, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, सर्वांचे यस झालेले आहेत. जर तुमच्या तिन्ही बाबी पूर्ण असतील तरच तुम्हाला येणारा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. अन्यथा तुम्ही PM किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यापासून नक्की वंचित असणार आहात. मित्रांनो, आत्ता चेक करून घ्या PM किसान योजनेचा स्टेटस. त्यामध्ये जर तिन्ही बाबी पूर्ण असतील, ई के वाय सी तुमचं येस असेल, लँड सीडिंग येस असेल, आधार सीडिंग येस असेल तर सोळाव्या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहणार नाही. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. आज बारा वाजेपर्यंत तुम्ही नक्की काम करून घ्या. तुमच्या गावातील एखाद्या लाभार्थी जर या PM किसान योजनेपासून वंचित राहणार असेल, ई के वाय सी त्यांची पूर्ण झाली नसेल तर नक्की तो E K Y C C S S सेंटरवरती जाऊन करून घेईल. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.